सोलापूरच्या सात रस्ता परिसरात कोल्हा आला कोल्हा आलाची अफवा पसरली आणि बघ्यांची प्रचंड गर्दी झाली. याबाबत माहिती अशी की सात रस्ता परिसर इंडिया टी हाऊसच्या मागील बाजूला अश्विनी हॉस्पिटल मागील नाल्यात एक कुत्रा कोल्ह्याप्रमाणे दिसत असल्याने कोल्हा आल्याची अफवा पसरली आणि बघ्यांची मोठी गर्दी झाली. सात रस्ता परिसर इंडिया टी हाऊस मागील बाजूला या नाल्यात अनेक कुत्र्यांचा वावर आहे. यामधील एक कुत्रा अगदी कोल्ह्याप्रमाणे दिसत असल्याने अनेकांना तो प्रथमदर्शनी कोल्हा वाटला. काही जणांनी त्याची छायाचित्रे समाज माध्यमांवरती व्हायरल केली आणि बघता बघता यामुळे परिसरात कोल्हा आल्याची अफवा पसरली. काही प्राणीमित्रही जमले, मात्र तो कोल्हा नसून कोल्ह्याप्रमाणे दिसणारा संकरित कुत्रा असल्याचे स्पष्ट झाले. अनेकांनी या कुत्र्याची छायाचित्रे कोल्हा म्हणून व्हायरल केली होती, त्यामुळे बघ्यांची गर्दी वाढली. मात्र या परिसरात कोठेही कोल्ह्याचा वावर नाही. भटकी कुत्री मात्र मोठ्या संख्येने या नाल्यात फिरत आहेत. शहरात कोठेही वन्य प्राणी दिसल्यास अफवा न पसरविता वन विभागाच्या हेल्पलाईन क्रमांक एकोणीस सव्वीस वर संपर्क साधावा असे आवाहन देखील नेहमी वन विभागाकडून करण्यात येत असते. त्यामुळे नागरिकांनी आणि बघ्यांची झालेली गर्दी कोल्हा नाही तर कुत्रा आहे समजल्यानंतर सुस्कारा सोडत निघून गेले.